नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये हो येत्या एकवीस ऑगस्टला श्री भावानी देवी यात्रेनिमित्त सरकारकेश्री भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे या मैदानात आपल्या बिंजोडचा बादशाह मथूर येणार आहे आणि मित्रांनो मथूर काल जी बिंजोड झाली भाडले येते तर पहिल्या बिंजोडला मथुरीचा आहार झाली परंतु दुसऱ्या बिंजोडला अमित पाटील सुकने यांच्या व्हीसोबत चांगला विजय मिळवला आणि पुन्हा एकदा मित्रांनो मथुर आता तीन फेऱ्याच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे मथुर येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची तर कोणासोबत दिसू शकतो मथुर ह्या मैदानामध्ये तर टॉपचाच पायरा आहे एक संभावित पायरा सांगतो मिलिंगशेक पाटील कोसगाव यांचा चालू सीझनचा बादशाह भोंगाडॉन आणि मथूर ही एक टॉपची जोडी मुंबई बिंजवडला दोन्ही नंदींनी बिंजोड गाजवलेत आणि घाटावरतीसुद्धा खूप टॉपला पालतात त्याच्यामुळे हात जोड आपल्या येत्या एकवीस तारखेला सरकार केसरी माध्यम देऊ शकतो जर कशी वाटली व्हिडिओ व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो धन्यवाद मित्रांनो